येत्या पंधरा तारखेला नाथकोट प्रशालेच्या मैदानावर माघीवारीतील पहिलं गोल रिंगण होणार आहे.
नार्थकोट प्रशालेच्या मैदानावर दिनांक पंधरा फेब्रुवारी रोजी माघवारीतील पहिलं गोल रिंगण होणार आहे, अशी माहिती हबप सुधाकर महाराज इंगळे यांनी दिली आहे. या रिंगण सोहळ्यात अडुसष्ट दिंड्या आणि पन्नास भजनी मंडळांचा सहभाग राहणार आहे, असंही त्यांनी सांगितलं.
अखिल भाविक वारकरी मंडळाच्या माध्यमातून सोलापूर शहरातल्या संत ज्ञानेश्वर महाराज पालखी व जगद्गुरू तुकाराम महाराज पालखी शहरातील सर्व दिंड्यांना एकत्रित करून पंधरा फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी दुपारी तीन वाजता मार्कंडे मंदिरातून प्रस्थान केलं जाणार आहे व नार्थकोट प्रशालेचं मैदान पार्क चौक सोलापूर या ठिकाणी साडेचार वाजता भव्य गोल रिंगण सोहळ्याचं आयोजन केलेलं आहे. आषाढी वारीतील माऊलींचे अश्व या रिंगण सोहळ्याला उपस्थित राहणार आहेत. तेव्हा यावर्षी माघवारी पालखी सोहळा समिती तयार करण्यात आलेली आहे. त्याचे अध्यक्ष सन्माननीय अशोकरावजी मुळीक मालक, बाजान्ना महाराज मठ प्रमुख यांच्याकडं ती जबाबदारी आहे.
या पत्रकार परिषदेस अशोक मुळीक, ज्योतिराम चांगभले, संजय पवार, दर्शन ढगे, नागनाथ पाटील, शंकर घुले आदींची उपस्थिती होती.